ओम त्वं स्वहा त्वं स्वधा त्वं हि वषट्कार स्वरात्मिका सुधा त्वमक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता अर्धमात्रा स्थिता नित्या यानुचार्या विशेषतः त्वमेव सा त्वं सावित्री त्वं देव जननी परा. गहन आनंद चिंतन ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 25. प्रिय, तुझी 8 फेब्रुवारीची दोन्ही पत्रे इथे पोहोचली. मी तुझ्या भल्यासाठी श्री श्री ठाकूरांजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. तुला सुधारण्याची इच्छाच नाही तर कसा सुधरशील? तुला आपले जीवन तसेच जगण्याची इच्छा आहे जसे तू जगत आहेस. जर तुझ्या इच्छांमध्ये परिवर्तन नाही आले तर समज तू असेच जीवन जगशील. मला तर तुझी पत्रे वाचल्यानंतर असेच वाटते. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.